28 February रोजी यवतमाळ येथे झालेल्या पंतप्रधान मोदी यांच्या कार्यक्रमाला जिल्ह्यातून 2 लाख महिला गोळा करून देण्यात आल्या होत्या. सदर कार्यक्रमाला महिलांना सकाळी 8 वाजतापासून दिलेल्या महिलांना घरी येण्यासाठी संध्याकाळी 10 वाजले. काही महिला तर रात्री 3 वाजता पोहोचल्या. सदर महिलांची जेवणाची व्यवस्था प्रधानमंत्री यांनी केली होती. त्यामध्ये निकृष्ट दर्जाचे जेवण दिल्याने तसेच महिलांना 12 तास कोणत्याही सुविधा उपलब्ध झाल्या नाही. या बाबतीत ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांना गट विकास अधिकारी पंचायत समिती नेरमार्फत निवेदन देण्यात आले. जेवणाचा दर्जा अतिशय निकृष्ट असल्याने बऱ्याच महिलांनी ते जेवण घेतले सुद्धा नाही. सदरबाबत चौकशी करून संबंधित ठेकेदारावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. प्रत्येकी तालुक्याला जेवणासाठी प्रति महिला 100 रुपये आले असता त्या महिलांना 20 रुपयांचे जेवण आणि 10 रुपयांचे पाणी बॉटल 30 रुपये खर्च करण्यात आला. पैसे वाचवण्याच्या नादात महिला घरी उपाशी पोटाने परत आल्याची सर्व जिम्मेदारी तालुका स्तरावर गट विकास अधिकारी यांना देण्यात आली होती. सदर बाबत संबंधित त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी युवा एल्गार संघटना अध्यक्ष धनंजय वानखेडे यांनी केली आहे.
काल 28 फेब्रुवारी रोजी यवतमाळ जिल्ह्यामध्ये पंतप्रधान मोदी साहेबाचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाला जिल्ह्याभरातून 2 लाख महिलांचा समूह शासनाने पंतप्रधान मोदीच्या कार्यक्रमाला आणला. त्या कार्यक्रमामध्ये महिलांना आणताना त्यांची गैरसोय झाली. त्याचबरोबर त्यांना जे जेवण दिलं ते अतिशय खराब होतं, निकृष्ट दर्जाचं होतं. त्याबाबत महिलांना त्रास झाला. सकाळी 8 वाजतापासून तर रात्री 3 वाजेपर्यंत महिलांना घरी जाण्यासाठी वेळ झाला आणि त्याच्यात फक्त 2 पोळ्या आणि एवढी चटणी आणि एक लाडू दिला. त्याचं टोटल 20 रुपयाचं जेवण त्यांना पुरवण्यात आलं फक्त. आणि त्यामुळे त्या महिलांनी ते बऱ्याच महिलांनी ते जेवण फेकून दिलं, कारण की त्याचा दर्जा ते खाण्यायोग्य नसल्याने त्या महिलांना त्रास झाला, उपाशी त्यांना घरी जावं लागलं. याचा मी तीव्र निषेध करतो आणि जे संबंधित अधिकारी आहे त्यांची तात्काळ चौकशी करावी आणि हे प्रकरण निकाली लावावे आणि त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी एवढी मी विनंती करतो. ठीक आहे, धन्यवाद.
maharashtra TV 24 साठी अक्रम दिवान, यवतमाळ.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day boarding and residential school facilities, library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.